राज्यात अ, गेल्या दोन दिवसापासून पाऊस मोठ्या प्रमाणात होतोय. रेड अलर्ट आहे, ऑरेंज अलर्ट आहे. जवळपास अ, पाच सहा म्हणजे पुणे, पुण्याचा घाट, अ, रायगड, रत्नागिरी, अ, मुंबई, ठाणे, पनवेल, पालघर, मला वाटतं या ठिकाणी सहा सात ठिकाणी रेड अलर्ट आहे. पण अ, परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. गेल्या दोन दिवसापासून रेकॉर्ड ब्रेक पाऊस झालेला आहे. मुंबईमध्ये फक्त स्थानिक मुंबईमध्ये अ, काही ठिकाणी पाणी साचलेलं होतं, रस्ते थोडा वाहतुकीला अडचण झालेली होती, रेल्वेवर काही अंशी परिणाम झालेला होता. पण मला वाटतं आता परिस्थिती निवळत चाललेली आहे. मी येईपर्यंत, आता मी नांदेडला आलो, पण मी येईपर्यंत मुंबईमध्ये पाऊस अधिक होता. अं, पण मला असं वाटतं की अजून एकवीस तारखेपर्यंत हा अलर्ट त्या ठिकाणी दिलेला आहे. पण अशी कुठे फार गंभीर परिस्थिती ना नांदेड वगळता कुठे फार नाहीये, कारण इथे जवळपास नऊ कॅज्युअलिटी झालेल्या आहेत, जनावरं वाहून गेलेले आहेत. म्हणजे अकरा बारा जण राज्यामध्ये दगावलेत, त्यापैकी नऊ जण हे नांदेडमधलेच आहेत.